नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही सर्वांना उठण्याअगोदर सर्व काही जेवणाची नाश्त्याची तयारी करून ठेवते. तर नैना मात्र तेथे नाश्ता करत असते आणि रजनी तयार होऊन येते आणि कलाला म्हणते की काय गं, आज तर काही नवीन खास आहे का, तू सर्व तयारी करून ठेवली. तेव्हा अंजू म्हणते की हो रजनी मॅडम, बघा ना, कलाताईंनी आज दुपारचा स्वयंपाकसुद्धा करून ठेवला आणि मग मला काहीच करायला राहत नाही, लाजल्यासारखे वाटते. कलाताईंचे उरलेले बघून तेव्हा कला म्हणते की अगं अंजू, काही काय बोलतेस, आज सकाळी जरा मी लवकर उठले होते आणि कसे आहे की बाहेर ऊन वाढल्यानंतर स्वयंपाकघरामध्ये उभे राहत नाही, म्हणून म्हटले की सर्व काम संपून टाकावे, तेवढाच आपल्याला दुपारी आराम. तर रजनी म्हणते की अगं ते काही असून दे, परंतु सर्व काही एकटीनेच करायचे का, आपण तिघींनी मिळून केले असते तरी लवकरच झाले असते. तेव्हा कला म्हणते की अहो असून द्या आणि आज माझ्याकडून तुम्हाला दोघींना सुट्टी. तेव्हा रजनी हसून हो का बोलते. नैना मात्र खाण्याचे काम सुरूच असते. तेव्हा कला ही अंजूला सांगते की मी उपमामध्ये ओला नारळ आणि कोथिंबीर घालून ठेवलेली आहे आणि चहा सुद्धा तयार आहे. आणि तेव्हा सर्व हे नैना ऐकून मनात म्हणते की चांदेकरांच्या सुनांना आज आराम करायचा, पण मी आजही नाही होऊन देणार असे ठरवते. तर कला म्हणते की रजनी मॅडम मी जर आलेच. तर नैना लगेच कलाला म्हणते की अगं कला, मला ब्रेकफास्ट दे ना, मला जाम भूक लागली. तेव्हा कला ही अंजूला नैनाताईला ब्रेकफास्ट देण्यासाठी सांगते. नैना म्हणते की नाही, तू दे ना गं कलाताई आणि मला सांग की ब्रेकफास्टसाठी काय केले आज. कला म्हणते की सांगितले ना, उपमा केला आणि तुझ्यासाठी शतावरी घालून दूधसुद्धा केले. तेव्हा नैना म्हणते की नाही, मला उपमा नकोय आणि ऐक ना जरा, सकाळपासून आज आपली मम्मा करते ना तसले थालीपीठ खाण्याची खूप इच्छा झाली, तू तसले थालीपीठ माझ्यासाठी बनवतेस ना. तेव्हा कला म्हणते की अंजू, तू ताईसाठी दोन थालीपीठ लावशील का पटकन. तेव्हा नैना म्हणते की अगं कलाताई, मी तुला सांगितले मग तू तिला का सांगते. तेव्हा रजनी लगेच म्हणते की अगं नैना, कला अगोदर सकाळपासून खूप दमलेली आहे, मग अंजू देईन ना तुला ते करून. नैना म्हणते की काकी तसे नाही, ॲक्च्युली मला मम्माच्या हातचे थालीपीठ जाणे खाण्याची इच्छा झाली होती आणि माझ्या मम्माच्या हातची एकझाट चव मात्र कलालाच माहिती आहे, म्हणून मी तिला म्हटले की तू करून दे तुझ्या हाताने. कला म्हणते की अगं ताई, अंजू छानच करते आणि तू असं हट्ट का करतेस. तर नैना पोटाला हात लावून म्हणते की तुला माहिती आहे ना कला, मी प्रेग्नेंट आहे. आणि डोक्याला हात लावून नाटक कर म्हणते की एकतर माझे खूप डोकेसुद्धा दुखते, मग तू एक काम कर, तू माझ्यासाठी थालीपीठ बनव आणि माझ्या रूममध्येच माझ्यासाठी आणून दे, मी तिथेच आहे आणि हे एक शतावरी घालून मला ते दूध नकोय, त्या शतावरीच्या वासाने मला कसे तरी होते, त्यासाठी ना तू माझ्यासाठी मस्त अशी कॉफी बनव आणि तुझे होईपर्यंत मी जरा रूममध्ये पडते. रजनीला सुद्धा नैनाचा खूप राग येत असतो आणि नैना आपल्या रूममध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे आबा, अद्वैत आणि श्रीकांत आणि सरोज आपल्या कॅम्प्युटरमध्ये काही डिझाईन चेक करत असतात आणि अद्वैत त्या डिझाईन बघून चिडतो आणि हे सांगितलेले एकही काम पूर्ण करत नाही, काय डिझाईन्स यांनी पाठवल्या. तेव्हा आबा म्हणतात की अरे अद्वैत, ह्या खूप अलीकडच्या काळातील डिझाईन्स आहे, नेमकं तुला काय हवे तू त्यांना व्यवस्थित सांग, तू आत्ताच त्यांना फोन कर म्हणजे काम करण्यासाठी त्यांना जरा वेळ मिळेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा, मी त्यांना कालच संधी दिली होती, मग आता त्यांना कुठल्या भाषेत सांगू तेच कळत नाही, त्यांनी परत तेच केले. तेव्हा अद्वैत लगेच रागाने आपल्या ऑफिसमधील सानिकाला फोन करतो आणि सानिकाला म्हणतो की सानिका, हे सर्व काय पाठवले तुम्ही, एक डिझाईन सुद्धा तुम्हाला व्यवस्थित पाठवता येत नाही का? मी तुम्हाला व्यवस्थित सांगितले होते, तुमच्यामुळे मला त्या इम्पॉर्टंट क्लायंट समोर तोंड घाशी पडावे लागले, तरी सुद्धा तुम्हाला कळत नाही का? मग हे असे मीटिंगमध्ये मी प्रेझेंटिंग करायचे का? तेव्हा सानिका म्हणते की सॉरी सर, परंतु तुम्ही जे अगदी तसेच बनवले. तर अद्वैत म्हणतो की मी तुम्हाला काय सांगितले होते की दागिने अगदी पारंपरिक पद्धतीनेच असायला हवेत आणि तसे तर काही नाही, पुढच्या तासाभरात आपली इतकी इम्पॉर्टंट मीटिंग आहे, मग तेथे मी काय एक्सप्लेन करायचे? तुम्हाला अजून सुद्धा एकही डिझाईन लँग्वेज क्रॅक करता आली नाही का? म्हणून अद्वैत तिच्यावर खूप ओरडत असतो. तर सरोज म्हणते की हे बघ अद्वैत, मला बोलण्यासाठी फोन माझ्याकडे दे, मी बोलते. तेव्हा अद्वैत सरोजच्या हातात फोन देतो. तर सरोज विचारते की सानिका काय ग, काय झाले, काय प्रॉब्लेम झाला, सुचत नाही का काही? तेव्हा सानिका म्हणते की हो मॅडम, आम्ही सर्वजण प्रयत्न करतो पण खरंच आम्हाला नाही सुचत. सरोज म्हणते की हे बघ, हातात जे काही काम आहे ना ते बाजूला ठेव आणि शांत डोक्याने विचार करा आणि नव्याने सुरुवात करा, नक्की तुम्हाला सुचेल काहीतरी. आणि कुणाला तरी खुश करायचे म्हणून काम करू नका, आपल्या मनाला ते अगोदर आवडते का मग याचा अगोदर विचार करा आणि नंतरच ते काम करा. मग जमेल का हे काम करण्यासाठी? अजून एक तासाचा अवधी तुमच्याकडे आहे, मग शांतपणाने विचार करून हे काम पूर्ण करा आणि नव्याने डिझाईन मला पाठवा. तेव्हा सानिका म्हणते की हो मॅडम आणि फोन ठेवते. तर अद्वैत म्हणतो की आई, त्यांच्याशी बोलून काही उपयोग नाही होणार. तेव्हा आबा म्हणतात की अरे अद्वैत, इतके चिडून नाही चालणार, कारण शेवटी कर्तव्यगाराचे काम आहे ती, त्यांच्यावर इतका दबाव टाकून नाही चालणार. जर त्यांना काही सुचत नसेल तर त्यांना दिशा दाखवणे हे आपले कर्तव्य आहे. तू जरा सरोजचा आदर्श डोळ्यासमोर ठेव. आजपर्यंत ती आपल्या लोकांवर ठराविक मुदतीच्या शिवाय कधीही चिडलेली नाही, उलट ती त्यांना समजून सांगायची. तेव्हा सरोज सुद्धा म्हणते की अद्वैत जरा शांतच हो, आपली महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे डोके जरा शांत ठेव आणि असा पॅनिक होऊ नको, जरा स्वतःचे आवरून घे, फ्रेश हो आणि मग मीटिंगला जाऊयात. तर इकडे कलाही नैनाच्या रूममध्ये तिचा नाश्ता आणि कॉफी घेऊन येते आणि नैनाला म्हणते की हे बघ नैनाताई, यापुढे तू खाली सगळ्यांसोबत नाश्ता करत जा, आजोबांना असा खोलीमध्ये नाश्ता केलेला नाही आवडत ग. तेव्हा नैना म्हणते की हो का आजोबा, आणि तसेही त्यांना मी जरी काही केले तरी त्यांना नाहीच आवडत, मग मी खाली कशाला येऊ? ते.
तेव्हा कला म्हणते की अगं ताई, तुला वाटते तसे काही नाही. नैना म्हणते की कला, हे सर्व तुझ्यामुळेच घडते. तूच आबांच्या मनात माझ्याविषयी चुकीची भावना निर्माण केली, कारण स्वतःला तुला महान बनवायचे असते म्हणून तू कायम दुसऱ्यांना खाली दाखवत असते. तेव्हा कला म्हणते की ताई, अगं वाटेल ते तू बोलतेस, तुझा खूप मोठा गैरसमज झाला. तर नैना म्हणते की असून दे आणि प्लीज आता मला काही समजावत बसू नको, ऑलरेडी मला बरे वाटत नाही. जा तू बाहेर, सुखाने दोन घास तरी मला खाऊन देत. बाहेर जा, सर्वांसमोर समोर बस आणि सर्वांसोबत ब्रेकफास्ट कर, ओके. तर कलाला नैनाच्या बोलण्याचा खूप वाईट वाटत असते. तेव्हा कला जायला निघते तर नैना म्हणते की अगं एक मिनिट, आणि काल मी तुला काहीतरी सांगितले होते की मला चांदेकरांच्या लेटेस्ट कलेक्शनमधून एक नेकलेस हवा, मग त्याचे काय झाले? तर कला म्हणते की ताई, तुला काहीच वाटत नाही का गं? घरात ऑलरेडी इतके टेन्शन आहे आणि तुला हाराचे पडले. तेव्हा नैना म्हणते की मग त्याचा हाराशी काय संबंध, त्यामुळे काही कर, मला तो नेकलेस हवा म्हणजे हवा. तर नैना कलाला पुन्हा जायला सांगते तर कला तिथून निघून जाते. त्यानंतर त्यानंतर इकडे संगीता काही पापड हे अंगणामध्ये वाळवत असते आणि बँकेचे साहेब लोक येतात आणि संगीताला विचारतात की दिनकरराव कुठे गेले? तेव्हा संगीता म्हणते की स्टॉलवर असतील. तर ते साहेब म्हणतात की आम्ही स्टॉलवर सुद्धा गेलो होतो आणि दोन महिन्यापासून तुमचे कर्जाचे हप्तेसुद्धा व्यवस्थित भरलेले नाही, मग काय करणार, त्यांच्या पाठीमागे आम्ही फिरत राहायचे का? संगीता म्हणते की अहो सध्या अडचण आहे, आम्ही नक्की भरू. तर ते साहेब म्हणतात की अडचण तर सर्वांनाच असते, परंतु आता जास्त वेळ मात्र नाही देऊ शकत. आणि ते लगेच संगीताला पैसे मागू लागतात. संगीता म्हणते की अहो असे ऐनवेळेस पैसे आणणार कुठून? तुम्हाला म्हटलो की दोन दिवस द्या, दोन दिवसामध्ये थकलेले सर्व हप्ते आम्ही फेडू. संगीता त्यांच्यासमोर हात जोडते आणि फक्त दोनच दिवसाचा प्रश्न आहे अशी विनवणी करत म्हणू लागते. साहेब म्हणतात की मागच्या महिन्यात सुद्धा तुम्ही अशाच म्हटल्या होत्या, मग वहिनी सॉरी आम्ही नाही थांबू शकत. आणि समोर त्यांना स्कूटी दिसते तर ते साहेब म्हणतात की सध्या आम्ही ही गाडी घेऊन जातो आणि आठ दिवसाच्या आतमध्ये तुम्ही हप्ते पेड करा, नाहीतर ही पतसंस्था गाडी जमा करून टाकेन. तेव्हा संगीता ही त्यांना हात जोडून विनवणी करते की साहेब मी तुमच्यासमोर हात जोडते, परंतु गाडी मात्र काही नेऊ नका. साहेब म्हणतात की न्यावीच लागेल. साहेब म्हणतात की जास्त ॲक्शन घेऊ नका, नाहीतर आम्हाला काहीतरी करावे लागेल. आणि आपल्यासोबत ते दोन माणसं असतात त्यांना ती गाडी उचलण्यासाठी सांगतात. तेव्हा संगीता हातापाया पडू लागते आणि संगीताचे काही न ऐकता ते लोक गाडी उचलून घेऊन जातात. संगीता रडत म्हणते की अहो साहेब ऐकून घ्या, माझ्या कलाची गाडी आहे म्हणून खूप रडू लागते. आणि तेवढ्यात काजल घरी येते आणि काजलला ही सर्व माहिती नसते म्हणून ती संगीताला म्हणते असते की खरे बाई आज खरंच खूप कमाल पेपर गेला. संगीता मात्र रडत असते तर काजलचे लक्ष जाते. काजल म्हणते की अगं आई काय झाले, का रडतेस? तर संगीता रडतच म्हणते की अगं ते बँकेचे लोक आपल्या कलाची गाडी घेऊन गेलेत. तेव्हा काजल म्हणते की असे कसे, आपण हप्ते भरून भरले नाही मग ते गाडी कशी नेऊ शकतात, तू थांब येते मी जाऊन येते.
तेव्हा संगीता काजलला अडवते. संगीता म्हणते की काजल, आपल्याला असे नाही करता येणार, आपले हात दगडाखाली आहेत. आठ दिवसात जर आपण कर्जाचा हप्ता नाही फेडला तर ते आपल्या कलाची जा गाडी जप्त करतील. काजल म्हणते की आई, तसे नाही होणार, काळजी करू नको, आपण करू काहीतरी. नंतर इकडे कला ही आजोबांच्या रूममध्ये येते आणि आजोबा म्हणते की आजोबा, मला आपल्या ऑफिसमध्ये जाण्याची परवानगी देताल का? तर आबा म्हणतात की अगं कला, तुला परवानगी कसली, तू या घरची सून आहे, तुझ्या मनाने तू जाऊ शकते. तर कला म्हणते की नाही आजोबा, कारण मी तसे गेल्यानंतर अद्वैत आणि सरोज मॅडम यांना नाही आवडणार. म्हणतात की हे बघ, तू कधीही त्या ऑफिसमध्ये जाऊ शकते आणि तू जर त्या ऑफिसमध्ये गेली तर चांदेकरांचे भलेच होईल, कारण तू तिकडे सुद्धा वावरते, तिकडे सर्व काही चांगलेच होते, कारण तुझं मन साफ आहे, तुझ्या मनामध्ये पाप नाही. घरामध्ये तुझी हक्काची जागा निर्माण करान करणार याची मला पूर्ण खात्री आहेच, पण तुझे हक्क, तुझे अधिकार हे तुलाच मिळावे लागतील, त्यामुळे तुला कुणाच्या परवानगीची काही गरज नाही आणि कोणी तुला आपणहून स्वीकारतील याची वाट मात्र तू बघू नकोस. तेव्हा कला खुश होते आणि आबांना thank you बोलून ती तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे रोहिणीने राहुलला आपल्या रूममध्ये बोलवलेले असते. तर राहुल येतो आणि काय ग मॉम, तू बोलवलेस असे विचारतो. तर रोहिणी विचारते की हो, ऑफिसला केव्हा जाणार तू? राहुल म्हणतो की आवरले तर जाईल. तेवढा रोहिणी राहुलवर चिडते आणि तुझा मूर्खपणा केव्हा संपणार, तुला कोणत्याही गोष्टीचा सिरियसपणा नाहीच, तुझे काय असेल ते मला एकदा सांग, निदान मी माझे डोके तरी तुझ्यापुढे फोडणार नाही. राहुल रागाने विचारतो की काय झाले? तर रोहिणी म्हणते की मी तुला सांगितले होते मिस्टर स्वामीनाथांची ती मीटिंग त्या दिवशीची खूप महत्वाची आहे, तुझे तेथे असणे खूप गरजेचे आहे. मग डॅडला कुठल्याही परिस्थितीत ते क्रेडिट आपल्यालाच मिळावे असे वाटते, मग ते क्रेडिट तुझ्यामुळे आपल्याला मिळायला हवे, तेव्हा तुम तुझ्यावर त्यांचा विश्वास बसेल. तेव्हा राहुल म्हणतो की हे तुम्हाला कालच सांगितले आणि ते मला कळले सुद्धा, सारखं सारखं तेच सांगायची गरज नाही. रोहिणी म्हणते की कसे तुझे तुला नाही समजत म्हणून मला सारखे सारखे सांगावे लागते, मला काही हौस नाही आली तुला ही सर्व सांगण्याची, जा आता पटकन तयार हो आणि ऑफिसला जा, तुझ्या अगोदर तो अद्वैत पोहोचला सुद्धा असेल. तर राहुल रागाने म्हणतो की जातो. त्यानंतर कला ही अद्वैतच्या रूममध्ये येते. तर अद्वैत तेथे नसतो. तर कला विचार करते की हा गहू कुठे गेला असेल, ऑफिसला तर गेला नसेल ना, कसेही करून मला त्याला अडवायलाच हवे. म्हणून कला घाईने आपली बॅग घेते आणि जायला निघते. तर नैना खाली येते आणि कला एक मिनिट थांब म्हणून कलाला आवाज देते. तेव्हा कला विचारते की नैनाताई काय झाले? तर नैना म्हणते की अगं मला उन्हाचा खूप त्रास होतो, जरा लिंबू सरबत माझ्यासाठी बनवून देशील का? तेव्हा कला म्हणते की ताई तू प्लीज अंजूला सांग माझ्याकडे थोडीशी गडबड आहे, मी घाईत आहे म्हणून मी लिखते आणि बाय करते. तर नैना लगेच म्हणते की कला. कला मात्र नैनाचे काही एक ऐकत नाही आणि निघून जाते. तेव्हा नैना विचार करते की ही इतक्या गडबडीने का चालली असेल. तर अद्वैत बाहेर आलेला असतो आणि गाडीमध्ये बसून तो गाडी स्टार्ट करणार तेवढ्यात कला येते आणि गाडीमध्ये बसते.
तर अद्वैत म्हणतो की काय? तर कला म्हणते की कुठे काय, चल. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ, मी तुला ही माझी राहायला दिलेली रूम नाही, माझी कार आहे, मी ऑफिसला जातोय. कला म्हणते की मला सुद्धा तिकडेच जायचे, त्यामुळे तू चल. तर अद्वैत विचारतो की हे काय नवीन, कसला फालतूपणा लावलास? कला म्हणते की अरे मी ऑफिसला येते, या कोणता फालतूपणा? अद्वैत म्हणतो की मग तुझे तिकडे काय काम आहे? कला म्हणते की काय रे, त्याच्याशी तुला काय घेणं देणं? अद्वैत म्हणतो की हे बघ, एकतर ऑलरेडी माझी अगोदरच चिडचिड होती आणि त्यात मला तू जास्त अजून डिस्टर्ब करू नकोस आणि गाडीतून पटकन खाली उतर. तर कला म्हणते की अरे त्यात काय नवीन आहे, तुझी नेहमी चिडचिड होतच असते, माझ्यामुळे तुला कायमच कटकट होत असते. तर अद्वैत म्हणतो की हे बघ, माझी स्वामीनाथन बरोबर महत्वाची मीटिंग आहे हे तुला माहितीच आहे, मग का त्रास देत असते तुम्हाला? तेव्हा कला म्हणते की कारण आजोबांनी मला ऑफिसला येण्याची परवानगी दिली, त्यामुळे मी येणारच. तर अद्वैतला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. कला म्हणते की मी माझ्या मनाने ऑफिसला यायला निघले आणि तू जर येऊन दिले नाही हे जर आप आजोबांना कळले तर मग त्याचे परिणाम वाईटच होतील, मग काय ते तुझे ठरव. अद्वैत म्हणतो की काय ग, तुम्हाला ब्लॅकमेल करतेस का? कला म्हणते की हो. तर अद्वैत रागाने सीट बेल्ट लावतो आणि रागानेच कलाला म्हणतो की सीट बेल्ट, आणि नाईलाजाने शेवटी तो कलाला गाडीतून घेऊन जातो. त्यानंतर अद्वैत आणि कला ऑफिसमध्ये येतात. तर अद्वैत सानिकाला विचारतो की प्रेझेंटेशनची काय तयारी आहे. तेवढ्यात मिस्टर स्वामीनाथन येतात आणि कलाला बघून ते न हॅलो करतात आणि माझ्या बायकोला सुद्धा तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा आहे असे खुश होऊन म्हणतात. तेव्हा कला म्हणते की सर, येताना तुमच्या मिसेसला सुद्धा घेऊन या, माझे खूप आग्रहाचे आमंत्रण आहे असे त्यांना सांगा. तेव्हा सर अद्वैतला विचारतात. तर अद्वैत म्हणतो की चला आपण कॅबिनमध्ये बसूनच बोलूया म्हणून दोघे आतमध्ये जातात. तेव्हा कला मात्र बाहेर उभी असते. अद्वैत विचारतो की मिस्टर स्वामीनाथन तुम्ही काय घेणार, चहा कॉफी? तर स्वामीनाथन म्हणतात की मला काही नको, मी गेल्या मागच्याच वेळेस सांगितले. तर अद्वैत लगेच सानिकाला फोन करून म्हणतो की प्रेझेंटेशन तयार आहे का? तर सानिका हो बोलते. सानिकाला मात्र खूप टेन्शन आलेले असते आणि सानिका घाबरत असते, प्रेझेंटेशन घेऊन जायला निघते. तर कला म्हणते की सानिका खूप टेन्शन आले का ग? तर सानिका हो बोलते. मी इतके प्रयत्न करते परंतु अद्वैत सरांना काहीच आवडत नाही असे टेन्शनमध्येच म्हणते. तेव्हा कला आपल्या बॅगमधून ते डिझाईनचे कागद काढते आणि सानिकाच्या हातात देत म्हणते की यात काही डिझाईन्स आहे, हे सुद्धा तू दाखव. तर सानिका म्हणते की मॅडम पण ते सर. तेव्हा कला म्हणते की हे बघ सानिका, तुझ्याकडे आत्ता डिझाईन्स आहे का दुसरे रेडी? तर सानिका नाही बोलते. तेव्हा कला म्हणते की मग माझे ऐक आणि आत्ता तू हे डिझाईन तेथे रेडी ठेव आणि त्यांना सांगू नको ही डिझाईन मी तुला दिले म्हणून. सानिका म्हणते की असे कसे शक्य आहे, मी सांगेन सरांना की ह्या डिझाईन तुम्ही बनवल्यात म्हणून. तेव्हा कला म्हणते की सानिका तू असे काही करू नकोस, तू फक्त आत्ता ह्या डिझाईन तेथे प्रेझेंट कर, पुढे काय होईल ते नंतर बघूयात म्हणून कला का सानिकाला ऑल the best करते. तेव्हा सानिका घाबरतच त्या डिझाईन आतमध्ये घेऊन येते. तर कला खिडकीतून हे सर्व बघत असते.
तेव्हा अद्वैत हा सरांना म्हणत असतो की सर आपण सुरुवात करूयात. आणि अद्वैत सानिकाला पाहून विचारतो की सानिका लॅपटॉप कुठे? तेव्हा सानिका त्या कागदावरील डिझाईन काही न बोलता तेथे टेबलवर ठेवून देते. अद्वैत मात्र सानिकाकडे रागाने बघून विचारतो की सानिका ही सर्व काय चालले, डिझाईन अशी का दाखवते तू? सरांना प्रेझेंटेशन बघायचे. तेव्हा सानिका घाबरतच सर ते डिझाईन. तर मिस्टर स्वामीनाथन ते कागदावरील डिझाईन घेतात आणि चेक करू लागतात. तर कलासुद्धा ही घाबरतच त्यांच्याकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आबा हे सोहमला म्हणत असतात की पेस्ट कंट्रोलवाले येतील आणि ते रूम व्यवस्थित साफ करून जातील, मग कलाला पुन्हा त्या अडगळीच्या रूममध्येच राहावे लागेल. कला घरची लक्ष्मी आहे, मग घरच्या लक्ष्मीला असे अडगळीच्या रूममध्ये ठेवायचे का? तेव्हा सोहम हसतच आबांच्या कानामध्ये काहीतरी बोलतो. तर आबा अगदी खुश होतात आणि एकमेकांना जोराची टाळी देतात. तर अद्वैत हा कलाची गादी घेऊन अडगळीच्या रूममध्ये ठेवण्यासाठी येत असतो आणि कला सुद्धा त्याच्यासोबतच असते. तर ते दोघे तेथे येतात. तर आबा आणि सोहम तेथेच असतात. आबाने आणि सोहमने त्या अडगळीच्या रूमला कुलूप लावलेले असते. तर अद्वैत विचारतो की रूम बंद का आहे? तेव्हा आबा सोहमला म्हणतात की अरे सोहम दाखव रे रूम उघडून. तर घरातील सर्व जुने सामान आहे ना, ते सर्व सामान या रूममध्ये ठेवलेले आहे, म्हणून हे सर्व त्यांचा दोघांचा प्लॅन असतो. तर सरोज हे सर्व बघत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा पण तुम्ही हे. तर लगेच आबा कलाला विचारतात की सुनबाई तुला अद्वैतच्या रूममध्ये काही त्रास होतो का? कला नाही म्हणते. तर आबा म्हणतात की मग प्रश्न सुटला. सरोजला मात्र हे बघून खूप राग येतो. तर सोहम पुन्हा त्या रूमला कुलूप लावून घेतो. कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.